नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. घेऊन आलो आहे नेरळ सिटीमध्ये वॉकेबल डिस्टन्सवरती नवा प्रोजेक्ट. G+6चं हे प्रोजेक्ट आहे आणि यावरती तुम्हाला 1 BHK तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 17.5 लाखापासून. तर मित्रांनो, मी जो आता शो करतो आहे 1 BHK, त्याचा एरिया स्क्वेअर फूट आहे. 570 स्क्वेअर फूटचा हा एरिया असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लिव्हिंग एरियामध्ये, बेडरूममध्ये आणि तुमच्या किचनमध्ये सुद्धा ड्राय बाल्कनी अवेलेबल आहे. तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट NA प्लॉटवरती बनवलेला आहे आणि इथे तुम्हाला ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल. रेरा प्रोजेक्ट आहे, कलेक्टर अप्रुव्हल आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे फक्त 11,000 देऊन तुम्ही हा फ्लॅट बुक करू शकता. अतिशय सुंदर असा फ्लॅट आहे मित्रांनो. वॉल टू वॉल टाईल्ससोबत किचन आहे, वॉशरूम वॉल टू वॉल टाईल्ससोबत आहे, ज्यामध्ये फक्त फिटिंग्स बाकी आहे. आम्ही एक महिन्यामध्ये पजेशन तुम्हाला देणार आहोत. तर आता बघून घेऊया हा तुमचा एक सुंदरसा बेडरूम. अतिशय सुंदर असा बेडरूम असणार आहे मित्रांनो. वॉशरूमच्या वरती टाकीसाठी जागा आहे. हा आहे तुमचा बेडरूम, ज्यामध्ये ड्राय बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. 17,50,000मध्ये तुम्हाला हा ऑल इन्क्लुडिंग जाणार आहे फ्लॅट. रोड टच प्रॉपर्टी आहे. नक्की सांगा कसा वाटला. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.